नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वैभव भांबर माहिती बाजारभावाची या कार्यक्रमात आपले सर्वांचे स्वागत करतो. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड या ठिकाणील कांदा बाजारभाव तसेच भाजीपाला पिकांचे बाजारभाव बघणार आहोत. प्रथमतः कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील कांद्याचे बाजारभाव बघू. आज लाल कांद्याला पिंपळगाव बाजार समितीमध्ये कमीत कमी नऊशे रुपये ते जास्तीत जास्त अठराशे रुपये इतका बाजारभाव भेटला. सरासरी लाल कांद्याला पंधराशे रुपये इतका बाजारभाव होता. तसेच लाल गोल्टीला कमीत कमी तीनशे रुपये ते जास्तीत जास्त अकराशे बावन्न रुपये बाजारभाव भेटला. सरासरी गोल्टीला सहाशे रुपये इतका बाजारभाव होता. याच पद्धतीने चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाल कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये तर जास्तीत जास्त सोळाशे चौऱ्याहत्तर रुपये इतका बाजारभाव भेटला. चांदवड येथे लाल कांद्याला सरासरी चौदाशे पन्नास रुपये इतका बाजारभाव भेटलेला आहे. तसेच लाल गोल्टीला कमीत कमी दोनशे रुपये तर जास्तीत जास्त चौदाशे पंच्याण्णव रुपये, सरासरी सातशे रुपये इतका लाल गोल्टीला बाजारभाव भेटलेला आहे. उन्हाळ कांद्याला कमीत कमी चारशे रुपये तर जास्तीत जास्त सोळाशे एकसष्ट रुपये बाजारभाव हा चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळालेला आहे. त्यानंतर पिंपळगाव या बाजार समितीमध्ये टोमॅटो पिकाला कमीत कमी सत्तर ते जास्तीत जास्त चारशे रुपये इतका बाजारभाव भेटला. सरासरी टोमॅटोला कॅरेटसाठी अडीचशे रुपये बाजारभाव हा पिंपळगाव या बाजार समितीमध्ये भेटलेला आहे. पिंपळगाव बाजार समितीतील टोमॅटोची आवक ही आठ हजार सहाशे पंचवीस कॅरेट इतकी होती. यानंतर सोयाबीन पिकासाठी सरासरी सत्तेचाळीसशे तीस रुपये, मका पिकासाठी सरासरी एकवीसशे पन्नास रुपये, गहू पिकासाठी सरासरी सव्वीसशे पंच्याऐंशी रुपये, बाजरीसाठी सत्तावीसशे रुपये, हरभऱ्यासाठी एक्केचाळीसशे रुपये, उडीदसाठी सहा हजार रुपये इतके दर होते. हे दर पिंपळगाव उपबाजार आवार पालखेड या ठिकाणचे होते. त्याच पद्धतीने चांदवड या म चांदवड बाजार समितीमध्ये मका पिकाला सरासरी दोन हजार सत्तर रुपये तर सोयाबीन पिकाला सरासरी चौवेचाळीसशे रुपये इतका बाजारभाव होता. यानंतर आपण कृषी उत्पन्न बाजार समितीमधील भाजीपाला पिकाचे बाजारभाव बघणार आहोत. यामध्ये मिरची पिकाला सरासरी सत्तावीस रुपये किलो इतका बाजारभाव भेटला. टमाटे पिकाला सरासरी दोनशे सत्तर रुपये कॅरेट, वांग्याला सरासरी पाचशे पंचवीस रुपये कॅरेट, फ्लॉवर सरासरी पस्तीस रुपये किलो, भेंडी सरासरी पंचावन्न रुपये किलो, गवार सरासरी नव्वद रुपये किलो, काकडी सरासरी तीनशे रुपये कॅरेट, गिलके सरासरी साडेचारशे रुपये कॅरेट, वाल सरासरी बेचाळीस रुपये किलो, दोडके सरासरी साडेपाचशे रुपये कॅरेट, धनिया सरासरी अकराशे रुपये शेकडा, मेथी सरासरी तेराशे रुपये शेकडा, कोबी सरासरी बारा रुपये किलो, घेवडा सरासरी तेहतीस रुपये किलो, लसूण सरासरी दोनशे पंचवीस रुपये किलो, कांदा पात सरासरी पंधराशे रुपये शेकडा, शेवगा सरासरी साठ रुपये किलो, बीट सरासरी दीडशे रुपये कॅरेट, भोपळा सरासरी अडीचशे रुपये कॅरेट, कारले सरासरी साडेचारशे रुपये कॅरेट, शिमला सरासरी साडेपाचशे रुपये कॅरेट, वाटाणा सरासरी तेहतीस रुपये किलो, मुळा सरासरी एकशे दहा रुपये कॅरेट, डांगर सरासरी अठरा रुपये किलो, तसेच गाजर सरासरी सतरा रुपये किलो. हा बाजारभाव चांदवड या बाजार समितीमधील भाजीपाला पिकाचा बाजारभाव होता. याच पद्धतीने दररोजचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोजचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. प्रबंधभूमीसाठी मी वैभव भांबर, तसेच माहिती संकलनासाठी योगेश शिंदे, चांदवड.